स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत नगरोत्थान योजनेतून इचलकरंजी महानगरपालिका हद्दीत एक्कावन्न कोटी रुपयांचे रस्ते आणि इतर कामं चालू आहेत. त्यापैकीच एक सांगली रोड ते वडगाव बाजार समिती परिसर रस्ता अत्यंत संथगतीनं आणि निकृष्ट पद्धतीनं सुरू आहे. हा मार्ग नेहमीच शाळा, कॉलेज आणि बाजाराचा मुख्य मार्ग असल्यानं रहदारीचा आहे. लवकरात लवकर हे काम पूर्ण करावं, अन्यथा अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसं घडल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर आणि संबंधित मक्तेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंद का करू नये असा प्रश्न उपस्थित झाला आहे. तसंच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नदीवेस नाका इथं रस्त्याचं काम संथगतीनं सुरू असताना अपघात होऊन तीन लोकांना आपला जीव गमवावा लागलाय. याप्रमाणे सांगली नाका ते यड्राव फाटा इथं अशी जीवितहानी होऊ शकते. तसंच नगरोत्थान योजनेतून जिथं कामं चालू आहेत तिथं कामाचे माहिती फलक असणं क्रमप्राप्त आहे. तरी शहरातल्या सर्व रस्त्याच्या कामाच्या ठिकाणी तसे कामाचे माहिती फलक आढळून येत नाहीत. तरी सामान्य जनतेला माहिती मिळावी यासाठी माहिती फलक लावणं आवश्यक आहे. रस्त्यांच्या कामाच्या निकृष्ट कामगिरीबद्दल या कामाची आपल्या स्तरावरून चौकशी करून संबंधित मक्तेदारावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी भारतीय जनता पार्टी इचलकरंजी विधानसभा उपाध्यक्ष उमाकांत दाभोळे यांनी मुख्यमंत्र्यांकडे पत्राद्वारे केली आहे.